देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग चोपन्न. Dushyant-Shakuntala Bhet. विश्वामित्र आपल्याला मेनकेपासून झालेल्या अपत्याला शकुंतलेला कण्व मुनींच्या आश्रमात संगोपनासाठी सोडून तर गेले, पण नंतर त्यांना तिकडे पुन्हा यायला जमलं नाही. ते सतत भ्रमंतीवर असत. जगभरचे तात्विक प्रश्न त्यांना छळत असत. त्यावर उत्तरं शोधण्यात ते एवढे मग्न असत की आपल्या ऐहिक जबाबदाऱ्याही आहेत याचं त्यांना भान नसे. याचा अर्थ त्यांना आपल्या कन्येची आठवण येत नसे असं नाही, पण त्यांच्यासमोरची कार्य जास्त मोठी आणि विश्वाच्या कल्याणासाठी महत्वाची असल्यानं त्यांना कण्व मुनींच्या आश्रमाकडे फिरकायला जमलं नाही. जन्मतःच विश्वामित्रांनी तिला कण्व मुनींच्या आश्रमात आणून सोडलं होतं. त्यामुळे खरं तर शकुंतलेनं कधी आपल्या पित्याचं अथवा मातेचं मुखच पाहिलं नव्हतं. कण्व आणि त्यांची पत्नी गौतमी हेच आपले मातापिता आहेत या समजातच ती होती. पण जशी ती कळत्या वयात आली तेव्हा आपले पिता कण्व नाहीत हे तिला समजलं. आपले पिता विश्वामित्र हे एक महान तपस्वी आहेत आणि आपला जन्म त्यांनी स्वर्गीय अप्सरा मेनकेशी केलेल्या प्रेमातून झाला हे तिला समजलं. तिला हा मोठा धक्का होता. विश्वामित्र मेनकेच्या प्रेमाची अद्भुत कथा एव्हाना जगप्रसिद्ध झालेली होती, सर्वांच्या ओठांवर होती. आपली माता स्वर्गीय अप्सरा आहे आणि ती आता परत स्वर्गात देवांचं मनोरंजन करत आहे, पण तीही आपल्या भेटीसाठी कधी आली नाही याचं शल्य तर मोठं होतंच. पण एवढे महाज्ञानी आणि तापसी असलेले आपले पिताही आपल्याला का विसरून जावेत हा प्रश्न तिच्या बालमनाला पडला होता. हा प्रश्न तिनं कण्व मुनींना आणि त्यांची पत्नी गौतमीला विचारलाच. कण्व म्हणाले, मुली, मेनकेला इंद्राने काही चांगल्या भावनेने विश्वामित्रांकडे पाठवले नव्हते. त्यांच्या तपस्येत अडथळा आणायचा हाच त्याचा उद्देश होता. तसे केले नसते तर त्याचे इंद्रपद धोक्यात आले असते. मेनका आली खरी, पण ती विश्वामित्रांच्या खरोखर प्रेमात पडली. जीवनाचे रहस्य उलगडायला निघालेल्या तुझ्या पित्यानेही हेही रहस्य जाणून घ्यावे यासाठी तिच्या प्रेमाला प्रतिसाद दिला. हे विश्वातले एक दिव्य प्रेम होते. पण इंद्राने एका अपत्याचा जन्म झाल्यानंतर लगेचच मेनकेला स्वर्गात परत यायची अट घातली. तुझा जन्म झाला आणि तिला स्वर्गात परतणे भाग पडले. आणि विश्वामित्र काही
Sample complete. Ready to continue?